नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किल्ले बानुरगड या ठिकाणी. बानुरगड हा सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला आहे. आज आपण हा संपूर्ण किल्ला explore करणार आहोत. या किल्ल्याचा इतिहास, या किल्ल्यावरती आपल्याला काय काय बघायला मिळतं ही संपूर्ण माहिती आज आपण या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी काही तटबंदी असेल, त्याचबरोबर काही बुरुजाचे अवशेष असतील, त्याचबरोबर इथे एक तलावसुद्धा आहे, चोर दरवाजे आहेत, गुहा आहेत, असे काही पुरातन अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. सध्या या गडावरती बहिर्जी नाईक यांची समाधी, त्याचबरोबर बाणलिंगाचे एक मंदिर, बाणलिंग म्हणजे महादेव, महादेवाचे एक मंदिर आहे. तसेच या ठिकाणी समोरच्या बाजूला बघू शकता ही एक पुरातन वास्तू आहे, एंट्रन्ससारखी ही वास्तू आहे, त्याचबरोबर एक दीपमाळ आहे. तर या गडावरती ज्या ज्या वास्तू शिल्लक आहेत त्या वास्तूंची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बानुरगडला भोपाळगड किंवा भूपाळगडसुद्धा म्हणतात. आता हे समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे ही समाधी आहे. खालच्या बाजूला दगडी चौथरा आहे आणि त्याच्यावरती वृंदावन आहे, म्हणजे ही वृंदावन समाधी आहे. आणि वरच्या बाजूला अशा प्रकारे छत बांधलेलं आहे. खूप सुंदर प्रकारे या समाधीचे जतन केलेलं आहे. बहिर्जी नाईक हे कोण होते? तर बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. या बोर्डावरती बहिर्जी नाईक यांच्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू शकता. आणि अभिमानाची गोष्ट आहे की बहिर्जी नाईक यांची समाधी आपल्या सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील बानुरगडावरती आहे. बहिर्जी नाईक यांच्या मृत्यूबद्दल संभ्रम आहे. काहींच्या मते या ठिकाणी हेरगिरी करत असताना बहिर्जी नाईक हे शत्रूंच्या तावडीत सापडले, त्यामुळे त्यांना वीरमरण आले. तर काही इतिहासकारांच्या मते इथेच आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये हेरगिरी करत असताना शत्रूंनी त्यांच्यावरती हल्ला केला होता.
त्यांना वर्मी घाव बसला होता. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी महादेवाच्या मंदिरासमोर आपले प्राण सोडले. या समाधीच्या समोरच्या भागात दोन ध्वज आहेत. या समाधीच्या पाठीमागच्या बाजूला एक दगडी दीपमाळ आहे, याला दीपस्तंभसुद्धा म्हणतात. आणि या दीपमाळेला लागूनच एक दगडी वास्तू आहे. ही पुरातन वास्तू आहे. या ठिकाणी बघू शकता, ज्या प्रकारे एंट्रन्स असतो तशा प्रकारे ही वास्तू आहे. आणि या वास्तूच्या आतमध्ये डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन देवडे आहेत. या ठिकाणी बघू शकता, या अशा प्रकारे दोन देवडे आहेत. सैनिकांना उभे राहण्यासाठी या देवड्या असतात. आणि समोरच्या बाजूला हे बाणलिंगाचं मंदिर बघू शकता. बाणलिंग अर्थातच महादेव. हे समोरच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. प्राचीन असं मंदिर आहे. आणि हा आहे या वास्तूचा आतला भाग. या वास्तूजवळच एक शिवपिंड आहे, पुरातन अशी शिवपिंड आहे. सध्या ही वास्तू मोडकळीस आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, हा मंदिराचा बाह्य भाग बघू शकता कशा प्रकारे आहे. मंदिराच्या अर्धमंडपामध्ये या ठिकाणी आपल्याला दोन नंदी दिसून येतात. एक नंदी फार पुरातन आहे, तसेच काही इथे दगडी गुंडसुद्धा आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक पुरातन मूर्ती आहे आणि ही मूर्ती मालवाई देवीची आहे असं ग्रामस्थ सांगतात. हा मंदिराचा सभामंडप आहे. सभामंडप कशा प्रकारे आहे बघू शकता. या ठिकाणी रंगरंगोटी केलेलं आपल्याला दिसून येतं. सभामंडपामध्ये डाव्या बाजूला महादेवाचा एक मुखवटा आहे आणि उजव्या बाजूला पार्वती देवीची पुरातन मूर्ती आहे. गर्भगृहामध्ये बघू शकता, या ठिकाणी एक शिवपिंड आहे आणि शिवपिंडीच्या पाठीमागच्या बाजूला शंकर आणि पार्वती यांची मूर्ती आहे. या गडावरती बघू शकता, अशा प्रकारे इथे असलेल्या परिसरामध्ये शेती केली जाते. वेगवेगळे पिकं या ठिकाणी घेतलेली आहेत. या ठिकाणी हा तुम्ही रस्ता बघू शकता, याच रस्त्याने आपण आलेलो आहोत. हा रस्ता गडावर वरपर्यंत येतो. तुम्ही गाडी घेऊन या गडावरपर्यंत येऊ शकता. इथे काही माहितीचे फलक लावलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता, बहिर्जी नाईक यांच्या स्मारकाचे भूमिपूजन 2021 साली झालेलं आहे. त्याचबरोबर इतर जे काही सरकारी कामं झालेले आहेत त्याची माहिती या बोर्डवरती दिलेली आहे. हा गड कोणी बांधला याबद्दल वेगवेगळी मतं आहेत.
एका ग्रंथानुसार हा गड छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधला होता व त्यांनी त्याचे नाव भूपाळगड ठेवले. तर काही जाणकारांच्या मते किंवा काही इतिहासकारांच्या मते हा गड भोपालसिंह या राजाने बांधला होता व त्यांनी त्याचे नाव भोपाळगड ठेवले. हा गड खानापूरपासून 24 किलोमीटर, आटपाडीपासून 28 किलोमीटर आणि सांगलीपासून 70 किलोमीटर अंतरावरती आहे. या गडावरती अनेक विकास कामे केलेली आपल्याला दिसून येते. इथे बघू शकता अशा प्रकारे पेविंग ब्लॉक्स बसवलेले आहेत. इकडच्या बाजूला अशा प्रकारे हे फ्लोरिंग म्हणजे दगडाचं फ्लोरिंग तयार केलेलं आहे. त्याचबरोबर इकडे संरक्षक भिंत बांधली जात आहे. ही अशा प्रकारे तटबंदी बांधली जात आहे. त्याचबरोबर इथे लाईटची सुद्धा खूप छान प्रकारे व्यवस्था केलेली आहे. तसेच इथे पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या समाधीचं आणि महादेव मंदिराचं तोंड पूर्व दिशेला आहे. इकडे एक नवीन कमान बांधलेली आहे, ती कमानसुद्धा आपण बघण्यासाठी जाणार आहोत. तर अशा प्रकारे ही कमान आहे, नवीनच कमान बांधलेली आहे आणि इकडे दगडी पायऱ्या आहेत. या पायऱ्यासुद्धा नवीनच बांधलेल्या आहेत. 2003 साली या पायऱ्या बांधलेल्या आहेत. आणि मगाशी आपण ज्या रस्त्याने आलो तो रस्ता तुम्ही समोर बघू शकता. या रस्त्याच्या वळणावरती गाडी लावून तुम्ही इथून म्हणजे या पायऱ्याच्या मार्गाने वरती येऊ शकता. समोरच्या बाजूला एक गाव वसलेलं आहे आणि त्या गावाचं नाव बानुरगड आहे. होय मित्रांनो, त्या गावाचं नावसुद्धा बानुरगड आहे आणि या किल्ल्याचं नावसुद्धा बानुरगड आहे. त्या बानुरगड गावामधूनच आपल्याला या गडावरती यावं लागतं. आणि समोरच्या बाजूला एक तुम्ही तलाव बघू शकता, तो बांधीव तलाव आहे. तो तलावसुद्धा आपण बघण्यासाठी जाणार आहोत. त्याला घोडे तलाव म्हणतात आणि या ठिकाणी बघू शकता हाच तो घोडे तलाव आहे. पूर्वीच्या काळी घोड्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा प्रकारच्या तलावामध्ये केली जात असे. या तलावाच्या आजूबाजूला बघू शकता शेती आहे. हे बघू शकता कशा प्रकारे या तलावाची बांधणी केलेली आहे. पुरातन काळातील हा तलाव आहे. आणि या ठिकाणी बघू शकता ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी अशा प्रकारे छोटे छोटे बांध घातलेले आहेत. सुरुवातीला या गडाची किल्लेदारी फिरंगोजी नरसाळा यांच्याकडे होती व त्यांच्यानंतर दौलतराव गायकवाड यांच्याकडे या गडाची किल्लेदारी सोपवण्यात आली. मित्रांनो, हा किल्ला आकाराने प्रचंड मोठा आहे. या किल्ल्याचं क्षेत्रफळ जास्त आहे. गडाच्या पूर्व दिशेला एक भगवा झेंडा लावलेला आहे. त्या ठिकाणी एका बुर्जाचे अवशेष आहेत. आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. पूर्वी हा गड स्वराज्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा होता. आजूबाजूच्या क्षेत्रांवर नजर ठेवण्यासाठी, त्याचबरोबर हेरगिरी करण्यासाठी या गडाचा उपयोग केला जात असे. तर फायनली आपण या भगव्या ध्वजाजवळ आलेलो आहोत. हा बुर्जाचा शिल्लक राहिलेला भाग आहे आणि अशा प्रकारे ही दगडी तटबंदी होती. तटबंदीचे काही अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसून येतात.
आणि इकडे खोल अशी दरी आहे. समोरच्या बाजूला काही गावं बघू शकता आणि मगाशी आपण त्या टेकडीवरती होतो. या ठिकाणी काही पायऱ्यासुद्धा दिसून येतात. तर अशा प्रकारे हा आपल्याला बुरुजाचा काही भाग दिसून येतो. पूर्वी या गडावरती मोगलांनी आक्रमण केलेलं होतं. दिलेर खानाने आजूबाजूच्या डोंगरावरून या गडावरती तोफा डागलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे इथे असलेले बुरुज पडलेले आहेत. बुरुजापासून थोड्याच अंतरावरती या ठिकाणी पायऱ्यांचे काही अवशेष आपल्याला दिसून येतात. गड संवर्धन करणाऱ्या टीमने अशा प्रकारे या तटबंदीचे दगड व्यवस्थित लावलेले आहेत. येथे सुद्धा पायऱ्या आहेत मित्रांनो. पूर्वेकडील बाजूस येथे सुद्धा काही चोर दरवाजाचे अवशेष आपल्याला दिसून येत आहेत. पूर्वेकडील बाजूस अजून एक आपल्याला बुरुजाचे अवशेष दिसत आहेत. हा बुरुजाचा काही भाग बघू शकता. म्हणजे आपल्याला पूर्वेकडे दोन बुरुज दिसले आहेत. इथे सुद्धा आपल्याला गडाचे प्राचीन काळातील अवशेष आढळून आलेले आहेत. हा भाग सुद्धा गडाच्या पूर्व दिशेला आहे. या ठिकाणी बघू शकता, इथून पूर्वी वाट असावी आणि या दोन द्वारशाखा बघू शकता. वरचा दगड पडलेला आहे आणि अशा प्रकारे या दगडांवरती खुंट्यांसारखं तयार केलेलं आहे, जेणेकरून या खुंट्यांमध्ये वरचा आडवा दगड अडकवता यावा. पूर्वी इथून चोर वाट असावी आणि इकडच्या बाजूला अशा प्रकारे जागा तयार केलेली आहे. इथे एक छोटीशी दिवळी आहे. हे बघा, इथून सुद्धा काही पुरातन पायऱ्या आहेत. इथून ही वाट बुरुजाच्या वर जाते आणि असं म्हटलं जातं की या गडाला एकूण 12 बुरुज होते. जर तुम्ही तटबंदीच्या कडेकडेने चालत जाल तर तुम्हाला वेगवेगळे पुरातन अवशेष आढळून येतील. हे बघा, दक्षिणेकडील बाजूस येथे सुद्धा काही पायऱ्यांचे अवशेष आहेत. आता आपण गडाच्या पश्चिम दिशेला आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. असं म्हणतात की पूर्वी या गडाच्या सभोवताली एकूण 12 हनुमानाची छोटी छोटी मंदिरे होती आणि त्यापैकी हे एक हनुमानाचं मंदिर आहे. या ठिकाणी या पिंपरणीच्या झाडावरती भगवा झेंडा लावलेला आहे. दूरवरूनच पश्चिम दिशेकडील हा झेंडा आपल्याला दिसून येतो. समोरच्या बाजूला हा जो डोंगर आहे याला कवड्याचा डोंगर म्हणतात. मित्रांनो, बाणूरगडाचा हा दक्षिणेकडील बुरुज आहे. हा बुरुज आकाराने बराच मोठा आहे.
आणि ही बुरुजाला लागूनच तटबंदी आहे. बानुरगडाच्या दक्षिण बाजूला इथे एक बुरुज आणि चोर दरवाजा आहे. हा रस्ता कोळेगावाला जातो. या रस्त्यालगतच या ठिकाणी एक बुरुज आणि चोर दरवाजा आहे. अशा प्रकारे हा बुरुजाचा काही भाग शिल्लक राहिलेला आहे आणि या बुरुजाला लागूनच चोर दरवाजा आहे. आताच आपण दक्षिणेकडील बाजूला एक मोठा बुरुज पाहिला. त्या बुरुजाच्या तुलनेत हा बुरुज छोटा आहे आणि हा चोर दरवाजा, याची एक द्वारशाखा तुटलेली आहे. अशा प्रकारच्या चोर दरवाजांचा उपयोग पूर्वी सैनिक चोर वाटेने, छुप्या वाटेने गडावरती जाण्यासाठी करत असत. आणि रस्त्यावरून पाहिलं तर आपल्या पटकन लक्षातसुद्धा येणार नाही की या ठिकाणी एक चोर दरवाजा असेल. तर या चोर दरवाजाची रचना कशा प्रकारे आहे बघू शकता. याच्या आतल्या बाजूला दोन देवडे आहेत. अशा प्रकारे या दोन देवड्या आहेत. सैनिकांना उभे राहण्यासाठी किंवा थांबण्यासाठी अशा प्रकारची जागा केलेली असते. वरच्या बाजूला एक देवळे आहे. इथून पूर्वी गडावरती जाण्यासाठी चोरवाटा असायची. हा चोर दरवाजा आतल्या बाजूने असा दिसतो. या गडाच्या सभोवताली एकूण 12 बुरुज होते. त्यापैकी काही अवशेष आपल्याला आजही बघायला मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या गडाची माहिती घेतलेली आहे. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.